ह्या व्हिडिओमध्ये आपण माघी गणेश जयंतीची माहिती, महत्त्व, मंत्र, तिथी, मुहूर्त, शुभयोग आणि भद्रावेळ पाहूया. व्हिडिओ सुरू होण्याआधी तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करा. पंचांगानुसार दरवर्षी माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला गणेश जयंती साजरी केली जाते. माघ महिन्यातील ही गणेश जयंती माघ विनायक चतुर्थी किंवा गणेश जयंती म्हणून ओळखली जाते. या दिवशी श्री गणेशाची विधिवत पूजा करून व्रत केले जाते. या दिवशी आपल्या अपूर्ण इच्छा पूर्ण होऊन जीवनात सुख समृद्धी टिकून राहते. पौराणिक कथेनुसार भगवान गणेशाचा जन्म माघ शुक्ल चतुर्थीला झाला होता, म्हणून या तिथीला गणेश जयंती किंवा वाढदिवस साजरा केला जातो. यंदा माघी गणेश जयंतीला रवियोग तयार होत असून भद्रा आणि पंचक राहील. गणेश जयंतीला पूजेसाठी 2 तासापेक्षा जास्त वेळ मिळणार आहे. प्रत्येक मराठी महिन्याच्या शुद्ध चतुर्थीला विनायक चतुर्थी साजरी केली जाते, परंतु माघ महिन्यातील या विनायक चतुर्थीला गणेश जयंती, गणपतीचा जन्मोत्सव साजरा केला जातो. माघ शुद्ध चतुर्थी तिथी विविध नावानेही ओळखली जाते, जसे की तिलकुंद चतुर्थी, वरद चतुर्थी असेही म्हटले जाते. गणेश लहरी म्हणजेच ज्या दिवशी गणेश जन्म झाला तो दिवस होता माघ शुद्ध चतुर्थी. तेव्हापासून गणपतीचा आणि चतुर्थीचा संबंध जोडला गेला आहे. माघ शुद्ध चतुर्थी ही श्री गणेश जयंती म्हणून साजरी केली जाते. या तिथीचे वैशिष्ट्य म्हणजे या तिथीला श्री गणेशाचे तत्व नेहमीच्या तुलनेत 1000 पटीने कार्यरत असते अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. देवांचे वाहन हे त्यांच्या कार्यानुसार त्या त्यावेळी बदलते. उंदीर हे गणपतीचे नित्याचे वाहन, पण त्याची इतरही वाहने आहेत, जसे की हेरंब गणपतीचे युद्धासाठी वाहन आहे सिंह, तर मयुरेश्वराचे वाहन आहे मोर. असे विविध गणपतीचे वाहनं आहेत. विशेषतः या दिवशी गणपती अथर्वशीर्षाचे आणि संकटनाशन गणपती स्तोत्राचे पठण करावे व गणपतीच्या मंत्रांचाही पठण करावे. गणपती अथर्वशीर्षाची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये व आय बटनमध्ये देत आहे, ते ऐकावे. गणेश मंत्र. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ओम गं गणपते नमः. एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. श्री गणेशाय नमः. याही मंत्रांचा जप करावा.
माघी गणेश जयंती तिथी आणि शुभमुहूर्त. पंचांगानुसार माघी गणेश चतुर्थी ही शनिवारी 1 फेब्रुवारीला सकाळी 11:38 सुरू होऊन 2 फेब्रुवारी रोजी सकाळी 9:14 असेल. त्यामुळे गणेशाची विधिवत पूजा 1 फेब्रुवारीला करता येईल. गणेश पूजेचा शुभमुहूर्त सकाळी 11:38 ते दुपारी 1:40 असेल. या दिवशी तुम्हाला गणपतीची पूजा करण्यासाठी एकूण 2 तास 2 मिनिटांचा शुभ मुहूर्त मिळेल. गणेश जयंतीला जुळून येणारे शुभयोग. यंदा गणेश जयंतीच्या दिवशी रवियोग तयार होत आहे. या दिवशी सकाळी 7:09 रवियोग तयार होत आहे, जो 2 फेब्रुवारीला पहाटे 2:33 असेल. रवियोगामध्ये सूर्यदेवाचा प्रभाव जास्त असतो, ज्यामध्ये सर्व प्रकारचे दोष नष्ट होतात. गणेश जयंतीला परिघ आणि शिवयोगही तयार होत आहे. ह्या दिवशी सकाळपासून परिघ योग तयार होईल, जो दुपारी 12:25 असेल. त्यानंतर शिवयोगही तयार होईल. या दिवशी पूर्व भाद्रपद नक्षत्र दिवसभर असेल, 2 फेब्रुवारी रोजी पहाटे 2:33 त्यानंतर उत्तर भाद्रपद नक्षत्र असेल. गणेश जयंतीला भद्रावेळ. ह्यावेळी गणेश जयंतीच्या दिवशी भद्राची सावली असते. भद्रा रात्री 10:26 सुरू होऊन दुसऱ्या दिवशी 2 फेब्रुवारी रोजी सकाळी 7:09 असेल. ही भद्रा पृथ्वीवर वास करते, त्यामुळे ह्या काळात कोणतेही शुभ कार्य करत नाही. मात्र गणेश जयंतीच्या पूजेच्या वेळी भद्रा नसते. गणेश जयंतीनिमित्त पंचकही दिवसभर साजरी होणार आहे.
अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.